कणकवली उपजिल्हा रुग्णालयात सी आर्म मशीनचे झाले लोकार्पण. आर्थोपेडिक शस्त्रक्रियेसाठी उपयोगी ठरणारी यंत्रणा कणकवली उपजिल्हा रुग्णालयात झाली सज्ज. आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत झाला शुभारंभ. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत, समीर नलावडे यांच्या हस्ते झाले लोकार्पण. भाजप आमदार नितेश राणे यांच्या सातत्यपूर्ण मागणी आणि प्रयत्नातून सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीमधून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला सी आर्म मशीन मंजूर केली. गुरुवारी या सी आर्म मशीनचे आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, शहराध्यक्ष अण्णा कोदे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिकेत किर्लोस्कर, वरिष्ठ जिल्हा औषध निर्माण अधिकारी अनिलकुमार देसाई, तालुका वैद्यकीय अधिकारी इंगवले काळगे, डॉक्टर धनंजय रासम, डॉक्टर हेमा तायशेटे, माजी उपनगराध्यक्ष बाबू गायकवाड, सहाय्यक अधिसेविका सायली तिवरेकर, परिचारिका वंदना गायकवाड, प्रशांत बुचडे, फार्मासिस्ट प्रीती कोरगावकर यांच्यासह वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सगळं मॉनिटर एका वेळेस होतं. जे एकदम अतितातडीचे रुग्ण आहेत किंवा पोस्ट ऑप पेशंट आहेत, त्यांना सगळं मॉनिटर होतं. करू मी sir?
हा, करा करा करा.
Sir sir please.
हा, दाब दाब.
पेशंटचा ई सी जी पण मॉनिटर होतो सर, पल्स पण आणि जे मॉनिटर्स म्हणजे
म्हणजे जनरली जे मागे असतात ते ना ते. काही नाही.
आता अधिकृत पक्षाचं पहिलं उद्घाटन आहे.
अरे अच्छा, चला घ्या.
सर, तुम्ही पण
या समीर.
अच्छा करा.
या, तुम्ही या. मॅडम.
आहे.
आमदार नितेश राणे म्हणाले, महायुतीचे सरकार आल्यानंतर आरोग्य व्यवस्था कशी सुधारेल याकडे लक्ष देण्यात आले आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात अनेक वर्षापासून सी आर्म मशीनची मागणी होत होती. हे लक्षात घेऊन मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना यासंदर्भात पत्रव्यवहार केले होते. त्यातून नव्वद लाख रुपयाची सी आर्म मशीन कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाली आहे. या मशीनचा फायदा कणकवली तालुक्यासह अन्य तालुक्यातील रुग्णांना होणार असून चांगल्या रुग्णसेवेत भर पडणार आहे. आरोग्यसेवा अजून सक्षम करण्यासाठी जी काही मदत लागेल ती केली जाणार असल्याचा विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला.
सातत्याने आमच्या आरोग्य व्यवस्थेवर टीका केली जाते. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्य व्यवस्था कशी सुधारते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं सी एम मशीनचं जे काही उद्घाटन आम्ही आमच्या माध्यमातून केलेलं आहे. ही मशीन नव्वद लाखाची आहे आणि आमच्या शिफारशीच्या अनुसारच, माझ्या पत्राच्या शिफारशी अनुसारच आज ते मशीन कणकवलीकरांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेली आहे. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्याची व्यवस्था अजून सक्षम करण्यासाठी, अजून दर्जेदार करण्यासाठी आम्ही महत्त्वाचे पावलं आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजींच्या नेतृत्वाखाली सातत्याने आम्ही उचलत चाललेलो आहे आणि त्याचाच परिणाम आपल्याला हे विविध मशीन आपलं उपलब्ध होत असताना आपल्याला दिसत आहे.
Thank you.
Number one Nirdhar news, Kankavli.